मॅडम काल बोलले साहेब म्हणे पाऊस पडल्यानंतर डास भरपूर होतात आणि रोगराई पसरते, मग तेही सर्वे येतील, तुम्ही पूर्ण सर्वे थांबवू नका. म्हणून मी पूर्ण सर्वे थांबण्याकरता म्हणत नाही, पण एकदम ताकीद लावू नका. शेकडो आशा मायग्रेनच्या त्रासाने पीडित आहेत. कित्येक आशा ज्यांना पॅरालायसिसचा अटॅक आलेला आहे, चार दिवस आधी पॅरालायसिसचा अटॅक आलेली एक आशा आजही तुमच्या कार्यक्रमात बसलेली आहे. त्याही दिवशी संविधान चौकात होती, तिचं पण नाव सांगितलं त्यांना. पोटात अन्न नाही, रात्र उन्हामध्ये त्या काम करत आहेत, त्याच्या प्रकृतीवर परिणाम होईल, त्यांच्या मेंदूवर परिणाम होईल, आपल्या मुलाबाळाकडे ते लक्ष देऊ शकणार नाही. म्हणून त्यांना आपल्या परिवाराकडे लक्ष देण्याकरता, स्वतःच्या जीवाकडे लक्ष देण्याकरता त्यांना ती वेळ मिळाली पाहिजे, त्यांना तो आराम मिळाला पाहिजे. म्हणून मी आजच्या ताईंना सांगतो, उन्हाळ्यामध्ये एक तास आधी झोपू नका, जेवढे आवश्यक काम आहे तेवढे सकाळी करा. थंड वातावरणामध्ये जेवढं सर्वे होते तेवढा करा, डोक्यावर ताण घेऊ नका. मोबाईलने रिपोर्ट पाठवा. सायंकाळी पाच वाजता नंतर अंधार होण्याच्या आधी, अंधारात नाही, सर्वे करा. सर्वे करताना आयडेंटिटी कार्ड आणि ड्रेस कोडचाच वापर करा, डोक्यावर ताण घेऊ नका. माझ्या या आशाताई इथे बसलेल्या आहेत, माझ्या ज्या आशाताई इथे नाही आहेत, मला यामधून एकीला निवेदिता फुर्ले होऊ द्यायची नाहीये. त्यामुळे मी सर्वांना या सूचना देतो. आणि कोणी ताकीद देत असेल, धमकी देत असेल, ही citu संघटना त्यांना तिथेच काढल्याशिवाय राहणार नाही. हे महत्वाचे आहे. म्हणून तुम्ही संघटनेच्या पाठीशी राहणं गरजेचे आहे. ज्या तर ताकीद देत असेल त्यांना तिथे काढून टाका, पाहून घेईल म्हणजे कोणामध्ये किती ताकद आहे ती. पण हिमतीने काम करा, स्वतःला जपा. काम करणेही तेवढे गरजेचे आहे, जनतेची सेवा करणे गरजेचे आहे, प्रत्येक नागरिकापर्यंत आरोग्य सेवा पोहोचवणं तेवढं गरजेचे आहे, पण स्वतःच्या आरोग्याची निगा राखणे सुद्धा तेवढं गरजेचे आहे. या गोष्टीच्या प्रत्येक आशांनी भान ठेवणे गरजेचे आहे. तर सर्वांनी या गोष्टीचे भान ठेवावं. बाकी गोष्टी करता संघटना तुमच्या पाठीशी आहे. आपण आणखी चर्चा करू त्या विषयावर, पण त्याच्या आधी आमच्या त्या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून comrade प्रमोद कावरे उपस्थित आहे. मी त्यांना विनंती करते करणार की त्यांनी आपलं मार्गदर्शन करावं.